नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
जनसुराज पक्ष हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा मित्र पक्ष आहे. या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व महायुतीचे कार्यकर्ते एकत्रित काम करताना दिसत आहेत. हातकणंगले तालुक्यातील भाजपाचे कार्यकर्ते नाराज होते. भविष्यात त्यांना न्याय दिला जाईल असे आश्वासन जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते आमदार विनय कोरे यांनी दिले आहे. त्यामुळे नाराज कार्यकर्त्यांची नाराजी दूर झाली असून कार्यकर्ता मेळावा घेऊन लवकरात लवकरच सर्व कार्यकर्ते सक्रिय होतील. हातकणंगले तालुक्यातील भाजपाचे जुने शेकडो कार्यकर्ते विधानसभा निवडणूक प्रचारापासून अलिप्त होते. त्यांनी मेळावा घेऊन अन्याय होत असल्याची खदखद व्यक्त केली होती. त्यामुळे प्रचंड खळबळ उडाली होती. या मेळाव्यामध्ये भारतीय जनता पार्टीबरोबर एकनिष्ठ राहून प्रचारापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यानंतर जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, तालुकाध्यक्ष अमर पाटील यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन पक्ष पातळीवर सहकार्य करण्याचे आश्वासन दिले होते. पण मित्रपक्ष जनसुराज्य असल्याने या पक्षाकडून ही सहकार्य होण्याची अपेक्षा व्यक्त झाली होती. त्यामुळे पंचायत राज ग्रामविकास विभागाचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर संजय पाटील आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रमुख डॉक्टर आमदार विनय कोरे यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन नियोजन केले होते. त्यानुसार आज वारणानगर इथं ही बैठक पार पडली. यावेळी आमदार विनय कोरे यांनी जनसुराज्य पक्षाच्या वतीने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना घेऊनच यापुढे काम केले जाईल असे आश्वासन दिले. याप्रसंगी ग्रामविकास विभाग पंचायत राज्याचे जिल्हाध्यक्ष दीपक रानमाळे, तालुका अध्यक्ष सतीश पाटील, सयाजी पाटील, राजकुमार चौगुले, सिद्धाराम माडग्याळ, संदीप पोर्लेकर, परशुराम चव्हाण, श्रीकांत ठिगळे, प्रवीण जाधव, अनिल उपाध्ये यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षाचे काम करणाऱ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या बरोबर आज आमची संजय पाटलांच्या बरोबर बैठक झाली. प्रामुख्यानं उद्याच्या सगळ्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये ज्या ज्या संधी निर्माण होतील त्यावेळेला एकत्रपणानं त्यांचा सुद्धा विचार करून त्यांनी दिलेला त्यांचा सहभाग या दृष्टीनं त्यांना सुद्धा मान सन्मान आणि चांगले काही पदं देण्याच्या दृष्टीनं आपण एकत्र राहून काम करावं अशा पद्धतीची सकारात्मक चर्चा झाली आणि सगळ्यांनी आता चांगल्या पद्धतीनं महायुतीचे उमेदवार अशोकराव माने बापूंच्यासाठी सक्रिय होऊन त्यांचा विजय घडवून आणायचा निर्धार या ठिकाणी केला.
धन्यवाद.